28 ऑगस्ट 2016 डोंबिवलीच्या रस्त्यावर रमा नावाची 40 वर्षाची बाई चाललेली असते. तितक्यात मागून एक बस येते आणि रमाबाईला जोरदार धडक देऊन जाते. आसपासचे लोक धावत येतात आणि त्या महिलेला कल्याणमधील श्रीदेवी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतात. डॉक्टर तात्काळ तिला ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जातात आणि तिच्या उजव्या पायावर वेगवेगळ्या शस्त्रक्रिया केल्या जातात. तिचे प्राण तर वाचतात, पण या सगळ्याचं बिल येतं 6,85,000 रुपये. आणि बिल पाहून तिचे पती बलबीर सिंग यांना धक्काच बसतो. 3 महिन्यापूर्वी त्यांचा जॉब गेलेला असतो आणि आता एवढे सगळे पैसे गोळा कुठून करायचे याचीच चिंता त्यांना वाटायला लागते. ते पाहुण्यांकडून, मित्रांकडून बळच 70,000 रुपये उसने घेतात व एका ट्रस्टकडून 1 लाख रुपयांची मदत मिळवतात. पण तरीही तब्बल 4.5 लाख रुपये कमी पडत असतात. तरीही बलबीर सिंग हॉस्पिटलमध्ये जातात आणि आहेत तेवढे पैसे भरतात व विनंती करतात की मी तुमचे बाकीचे पैसे टप्प्याटप्प्याने भरेल. पण हॉस्पिटल याला साफ नकार देतं. जोपर्यंत तुम्ही संपूर्ण पैसे भरत नाही तोपर्यंत पेशंटला डिस्चार्ज मिळणारच नाही असं डायरेक्ट सांगितलं जातं. आणि तब्बल 50 दिवस पैसे नाहीत म्हणून त्या महिलेला हॉस्पिटलमध्येच एका बेडवर झोपवलं जातं. आता तुम्ही कल्पना करू शकता की त्या कुटुंबाला किती मानसिक त्रास सहन करावा लागला असेल. पण जर या कुटुंबाकडे हेल्थ इन्शुरन्स घेतलेला असता तर हे काहीच झालं नसतं. आणि या कुटुंबासारखेच आपल्या देशातील 73% लोकांकडे कसलाही हेल्थ इन्शुरन्स नाही आहे आणि ज्यांच्याकडे आहे त्यांच्यापैकी कित्येक लोकांना नकली कंपन्या व स्कॅमर्सच्या माध्यमातून फसवलं जातं, तर काहींचे क्लेम सेटल होत नाहीत, असं अनेक प्रॉब्लेम आहेत. म्हणून मग आज आपण या व्हिडिओमध्ये हेल्थ इन्शुरन्स घेणं गरजेचं आहे का, तो घेताना काय काय चेक केले पाहिजे जेणेकरून ऐनवेळी आपली फसगत होणार नाही, आणि महत्त्वाचं म्हणजे हेल्थ इन्शुरन्स घेताना फर्जी कंपन्या व स्कॅमर्स लोकांच्या जाळ्यात न अडकण्यासाठी काय केलं पाहिजे हे सविस्तर पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. हेल्थ इन्शुरन्स म्हणजे काय, तर तुमच्या आजारपणावेळी किंवा अपघातावेळी तुम्ही निवडलेली कंपनी तुमचा सर्व खर्च भरते का, तर तुम्ही त्या कंपनीला दर महिन्याला किंवा वार्षिक एक ठराविक रक्कम देत असतात. आता सुरुवातीला आपण हेल्थ इन्शुरन्स घेतल्यावर कोणकोणत्या सुविधा आपल्याला मिळू शकतात ते पाहूयात. तर साधारणतः मोठमोठाली ऑपरेशन, गंभीर आजार, गोळ्या औषधांचा खर्च, हॉस्पिटल रूम रेंट यासारख्या गोष्टींवर होणारा सर्व खर्च जवळपास हे हेल्थ इन्शुरन्समध्ये कव्हर केलेला असतो. शिवाय तुम्ही हेल्थ इन्शुरन्ससाठी जेवढे पैसे भरता त्यापासून तुम्हाला इन्कम टॅक्समध्येही सूट मिळते. त्याचबरोबर तुम्ही चांगल्या कंपनीकडून हेल्थ इन्शुरन्स घेतला असला तर तुम्हाला कॅशलेस सुविधा म्हणजे एकही रुपया न भरण्याची सुविधा दिली जाते व हॉस्पिटल व्यतिरिक्त जो खर्च असतो म्हणजे OPDचा खर्च असतो, काही टेस्ट असतात किंवा मेडिसिनचा खर्च असतो, हे सुद्धा हेल्थ इन्शुरन्स कंपन्या तुम्हाला देतात. म्हणजे एकंदरीत हेल्थ इन्शुरन्स आपल्या कुटुंबासाठी व आपल्यासाठी अतिशय गरजेचं आहे. पण जास्त वय असणाऱ्याला किंवा कमी वय असणाऱ्या व्यक्तीला नेमकं कोणता इन्शुरन्स घ्यावा लागतो ते पाहूयात. तर हेल्थ इन्शुरन्सचे वेगवेगळे प्रकार आहेत. त्यामध्ये एकाच व्यक्तीसाठी घेतल्या जाणाऱ्या हेल्थ इन्शुरन्सला पर्सनल हेल्थ इन्शुरन्स म्हणतात, तर संपूर्ण कुटुंबासाठी जो इन्शुरन्स असतो त्याला फॅमिली फ्लोटर इन्शुरन्स म्हणतात. आता काही कॉर्पोरेट कंपन्या आपल्या कर्मचाऱ्यांसाठी ग्रुप इन्शुरन्ससुद्धा काढतात, ज्यामध्ये कर्मचारी व त्याच्या परिवाराचा विमा काढला जातो. तर ज्येष्ठ नागरिकांसाठी सिनियर सिटीजन हेल्थ इन्शुरन्स असतो. शिवाय कॅन्सर, हार्ट प्रॉब्लेम यासारख्या गंभीर आजारांसाठी क्रिटिकल इलनेस हा इन्शुरन्स काढता येऊ शकतो. पण कोणताही हेल्थ इन्शुरन्स काढताना मी पुढे काही महत्त्वाच्या गोष्टी व ट्रिक सांगणार आहे, ज्यामुळे तुम्ही तुमच्या पैशांची बचत करू शकता व फ्रॉड कंपन्यांपासून सुद्धा वाचू शकता. आता यात लक्ष देण्यासारखं सगळ्यात पहिलं आहे आपण हेल्थ इन्शुरन्स कुठल्या कंपनीचा काढतोय हे पाहणं, कारण मार्केटमध्ये हेल्थ इन्शुरन्स प्रोव्हाइड करणाऱ्या वेगवेगळ्या कंपन्या आहेत. त्यापैकी प्रत्येक कंपन्याचे नियम वेगवेगळे असतात. ते नियम आपण व्यवस्थित समजावून घेतले नाही व त्या कंपनीचा क्लेम सेटलमेंट रेशो आपण माहिती करून घेतला नाही तर तुम्हाला ऐन अडचणीच्या वेळी मनस्ताप सहन करावा लागू शकतो. त्यामुळे ज्या कंपनीचा आपण हेल्थ इन्शुरन्स काढणार आहोत ती कंपनी केवढी विश्वासार्ह आहे, कस्टमरचा त्यांच्याबद्दलचा फीडबॅक काय आहे हे सुद्धा तुम्हाला माहिती असणं फार गरजेचं आहे. आता हे सगळं कसं पाहायचं तर तुम्ही कोणत्याही कंपनीची माहिती गुगलवर सर्च मारू शकता, ज्यामध्ये तुम्हाला आरामात ही सगळी माहिती मिळून जाईल. पण एक मिनिट, या व्हिडिओची एडिटिंग व स्क्रिप्ट तुम्हाला आवडली का? आणि असेच व्हिडिओ जर तुम्हाला बनवायचे शिकायचे असेल तर तुमच्यासाठी एक खास कोर्स घेऊन मी येणार आहे. पण त्याआधी तुम्हाला तुमची थोडीशी माहिती डिस्क्रिप्शनमधील गुगल फॉर्ममध्ये द्यावी लागेल, ज्या आधारे मी तो कोर्स तुमच्यासाठी खास डिझाईन करेल. त्यामुळे डिस्क्रिप्शनमधील फॉर्म नक्की भरा. आता आपण आपल्या व्हिडिओच्या मेन मुद्द्याकडे येऊयात. आता पुढील महत्त्वाची लक्ष देण्यासारखी गोष्ट आहे त्या पॉलिसीचा प्रीमियम किती आहे हे चेक करणं. प्रीमियम म्हणजे आपल्याला त्या पॉलिसीसाठी नियमितपणे किती पैसे भरावे लागणार आहेत ते, म्हणजे थोडक्यात आपण त्याला हप्ता म्हणू शकतो. आणि त्या प्रीमियमच्या बदल्यात आपल्याला किती सम अश्युअर्ड मिळणार आहेत. सम अश्युअर्ड म्हणजे समजा तुम्ही 1000 रुपये प्रति महिन्याला विमा भरत आहात आणि तुम्ही थोडेफार आजारी पडला व हॉस्पिटलचे बिल 1,30,000 रुपये झाले. आता तुम्ही हेल्थ इन्शुरन्स काढलेला आहे आणि तो नियमितपणे भरत पण आहात, त्यामुळे तुम्हाला वाटू शकते की आपलं बिल इन्शुरन्स कंपनी भरेल. पण जेव्हा तुम्ही क्लेम करता तेव्हा इन्शुरन्स कंपनी फक्त 1 लाखापर्यंतचे बिल भरते आणि राहिलेले 30,000 रुपये तुम्हाला भरावे लागतात. आता हे का झाले तर तुम्ही विमा काढताना आपल्या विम्याची रक्कम किती रुपयापर्यंत मिळणार आहे हे पाहिलेलं नसतं, त्यामुळे हे पाहणं खूप गरजेचं आहे. आता याला इन्शुरन्स कंपनीच्या भाषेत सम अश्युअर्ड असं म्हणतात. आता पुढील मुद्दा आहे कॅशलेस सुविधा आहे की नाही हे पाहणं. म्हणजे ती विमा कंपनी हॉस्पिटलचे बिल डायरेक्ट भरत आहे की आधी आपल्याला पैसे भरावे लागतात नंतर विमा कंपनी आपल्याला पैसे देत आहे हे पाहणे. म्हणजे थोडक्यात आपण एकही रुपया न भरता ती विमा कंपनी तुमच्या हॉस्पिटलचे बिल भरते आहे की नाही हे चेक करणं. आता या सगळ्याच विमा कंपनी ही सुविधा देत नाहीत. आता यानंतर आपण विमा घेतलेल्या कंपनीचे टायअप असणारे हॉस्पिटल आपल्या आजूबाजूला आहेत का व या कंपनीचा आजपर्यंतचा क्लेम सेटलमेंट रेशो काय आहे हेही आवर्जून पाहिले पाहिजे. शिवाय आपण घेत असलेल्या इन्शुरन्समध्ये कुठकुठले आजार कव्हर आहेत व काय काय कव्हर नाही आहे या सगळ्याची डिटेल माहिती घ्या. व काही वेळा काही आजारांसाठी कंपन्या वेटिंग पिरियड ठेवतात. आता हे वेटिंग पिरियड म्हणजे काही ठराविक काळात त्या आजारासाठी कंपन्या कोणतेही क्लेम स्वीकारत नाहीत. त्यामुळे मी सांगितलेल्या सर्व गोष्टी विमा घेण्याआधी तुम्ही आवर्जून पहा आणि इमर्जन्सीच्या वेळेस मनस्ताप होण्यापासून स्वतःला वाचवा. आता हे झाले हेल्थ इन्शुरन्स कोणता घ्यावा काय माहिती चेक करावी याबद्दलचं. आता पुढे आपण पाहणार आहोत की काही कंपन्या व स्कॅमर्स तुम्हाला कसे फसवू शकता व त्यापासून तुम्ही कसे वाचू शकता. तर मित्रांनो, IRDAI म्हणजे Insurance Regulatory and Development Authority of India यांच्यानुसार 2022-2023 या आर्थिक वर्षासाठी LICने तब्बल 9,22,000 क्लेम सेटलमेंट केले आहेत. तर प्रायव्हेट सेक्टरमधील इतर इन्शुरन्स कंपन्यांनी जवळपास 1.5 लाखाच्या वरती इन्शुरन्स क्लेम सेटलमेंट केलेले आहेत. पण काही इन्शुरन्स कंपन्या मात्र प्रीमियम भरून घेतात आणि ऐन वेळेला क्लेम सेटल करत नाहीत, असा हजारो लोकांचा अनुभव आहे. आणि खरं तर आपण स्वतःच्या आणि कुटुंबाच्या आरोग्यासाठी आरोग्य विमा घेत असतो, परंतु जेव्हा गरज भासते तेव्हा अनेक वेळा विमा कंपन्या क्लेम नाकारते किंवा क्लेम केलेल्या पैशांपैकी खूपच कमी पैसे आपल्याला देतात. अशा परिस्थितीत आपल्याला खूप त्रास होतो, कारण आपण विम्याचे सगळे प्रीमियम भरलेले असतात, परंतु कंपनी गरजेच्या वेळी मदत करत नाही. आता याला विमा क्षेत्रातील स्कॅमर्स कारणीभूत आहेत, कारण हे स्कॅमर्स तुम्हाला खोट्या जाहिराती, खोटी आश्वासने देऊन तुमच्या माथी विमा मारतात आणि गरजेच्या काळात विविध नियमांची भीती दाखवत थोड्याशा क्लेमवरतीच तुमचा विमा सेटल करतात. शिवाय काही स्कॅमर्स तर क्लेम मिळवून देण्यासाठी पैशाची मागणीसुद्धा करतात. त्यामुळे या स्कॅमर्सपासून वाचण्यासाठी काय करायचं आहे, तर यातून वाचण्यासाठी आपण या व्हिडिओत आधी चर्चा केल्याप्रमाणे इन्शुरन्स घेताना सगळ्या गोष्टींची योग्य ती माहिती घ्यायची. शिवाय आपल्याकडे जो इन्शुरन्स एजंट येऊन माहिती देतोय ती सगळी माहिती खरी आहे का हे क्रॉस चेक करायचं आहे व त्याच्याकडून लेखीमध्ये सुद्धा लिहून घ्यायचं आहे. यामुळे तुम्ही कोणत्याही स्कॅमर्सकडून फसण्यापासून वाचू शकता. शिवाय अनेक वेळा इन्शुरन्स कंपनी आपल्याकडून झालेल्या चुकांमुळे आपला क्लेम नाकारत असतात आणि त्या चुका म्हणजे आपण काही जुन्या आजारांची माहिती कंपनीला देत नसतो किंवा अनेक वेळा आपण पॉलिसी योग्य वेळेत रिन्यूसुद्धा करत नसतो. मित्रांनो, लक्षात ठेवा, कोणतीही पॉलिसी 30 दिवसांच्या आत रिन्यू करावीच लागते. शिवाय आपण ज्यावेळी एखाद्या हॉस्पिटलमध्ये कॅशलेससाठी दाखल होत असतो त्यावेळी त्या इन्शुरन्स कंपनीला 24 तासांच्या आत ते कळवणं गरजेचं असतं व सोबत त्या इन्शुरन्स कंपनीने काही ठराविक हॉस्पिटल ब्लॅकलिस्टमध्ये टाकलेले असतात. अशा हॉस्पिटलची माहिती घेऊन इन्शुरन्स कंपनी तुम्हाला देत असते व आपण अशा ब्लॅकलिस्ट केलेल्या हॉस्पिटलमध्ये जायचं नाही, नाहीतर ती कंपनी आपल्याला फक्त प्रथम उपचाराचा खर्च देते व इतर खर्चाचा क्लेम आपल्याला मिळत नाही. आता या सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन आणि आपल्या सगळ्या गोष्टी नियमित व्यवस्थित असतानाही जर एखादी कंपनी आपला क्लेम नाकारत असेल तर मग आपण काय करायचं आहे, तर तुम्ही पहिल्यांदा ज्या कंपनीने तुमचा क्लेम नाकारलाय किंवा कमी क्लेम पास केलाय असं तुम्हाला वाटत असेल त्या कंपनीकडे पहिल्यांदा तक्रार करा. या तक्रारीचं 15 दिवसात योग्य ते निराकरण करणं त्या कंपनीला बंधनकारक आहे आणि जर तसं त्यांनी केलं नाही तर तुम्ही IRDAI या भारतीय सरकारच्या एजन्सीमध्ये तक्रार करू शकता आणि यासाठी तुम्ही IRDAIच्या टोल फ्री क्रमांक 155255 यावर आणि 1842 54 732 या नंबरवर कॉल करू शकता. याशिवाय तुम्ही complaints@irdai.gov.in यावर ईमेलही करू शकता व कंप्लेंट केल्यानंतर तुमच्या कंप्लेंटवर ॲक्शन घेऊन तुम्हाला योग्य तो न्याय दिला जाईल. पण जर तुम्ही IRDAIच्या निर्णयावर खुश नसाल तर तुम्ही त्याविरोधात कोर्टात सुद्धा जाऊ शकता. यासाठी तुम्ही दिवाणी कोर्टमध्ये सुद्धा तक्रार करू शकता आणि ग्राहक न्यायालयाचा सुद्धा दरवाजा ठोठावू शकता. पण माझ्या मते तुम्ही ग्राहक कोर्टात गेलेले सोपं राहील आणि तुलनेने कमी खर्चाचं सुद्धा असेल, कारण अनेक वेळा लोकांना असे वाटते की कंपनी ग्राहक न्यायालयाचा निर्णय गांभीर्याने घेईल की नाही.
पण काळजी करू नका, सर्व कंपन्या ग्राहक न्यायालयाचा निर्णय मान्य करत असतात आणि त्यामुळे प्रथम ग्राहक कोर्टात जा आणि तिथे न्याय न मिळाल्यास तुम्ही दिवाणी कोर्टात जाऊ शकता. पण कोर्टात जाण्याआधी काही गोष्टी लक्षात ठेवा. तुम्ही तुमची तक्रार घेऊन कोर्टात जाता तेव्हा तुमची पॉलिसी सक्रिय असली पाहिजे हे लक्षात ठेवा आणि तसेच प्रत्येक प्रीमियम तुम्ही भरलेला सुद्धा पाहिजे हे सुद्धा लक्षात असू द्या. आता हा हेल्थ इन्शुरन्स इतका महत्त्वाचा असला तरी सध्या उत्तर प्रदेश, बिहार, मणिपूर, लडाख, नागालँडसारख्या राज्यात हेल्थ इन्शुरन्स घेण्याचे प्रमाण अतिशय कमी असल्याचं सरकारी आकडेवारीमध्ये दिसून आलं आहे. शिवाय सध्या भारत देश GDPच्या फक्त 1.5% रक्कम आरोग्यावर खर्च करते, जी जागतिक स्तरावरच्या इतर देशांच्या तुलनेत अत्यंत कमी आहे. त्यामुळे आपल्या देशाने येत्या काही काळात आरोग्यावर होणारा खर्च वाढवला पाहिजे की नाही हे मला कॉमेंट्समध्ये सांगा व व्हिडिओतील माहितीतून काहीतरी नवीन शिकायला मिळाले असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा व चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आणि ते व्हिडिओ एडिटिंग व स्क्रिप्ट रायटिंग शिकायची असेल तर डिस्क्रिप्शनमधील गुगल फॉर्ममध्ये तुमची माहिती नक्की भरा. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.